हाराल असं शक्यच नाहीये. त्यामुळं म्हणजे खूप छान कवितेच्या ओळी आहेत. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, आठवणीला डोळ्यामध्ये पाणी मात्र ठेवले, कारभारणीला घेऊन सरसंगी आता लढतो आहे, चिखलगाळ गाळतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. That fighting spirit. लढण्याची वृत्ती, रडायचं नाही आहे. ते परवा मी मॅडम बीडमध्ये एका सत्कार समारंभाला गेलेलो होतो. गाववाल्यांनी 1 लाख रुपये त्या मुलीला दिले. तिला मार्क किती होते? दहावीला 98.5% मार्क होते. पण ती कुणाची पोरगी होती? स्मशानभूमीत काम करणाऱ्या कामगाराची पोरगी होती. म्हणजे रात्री लाईट नसायची, दिवा नसायचा.